पालघर जिल्ह्यातील वाडा नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवत नगरपंचायतीवर एक हाती सत्ता स्थापन केली आहे. 17 जागांपैकी तब्बल 11 जागांवर भाजपच्या उमेदवारांनी विजय मिळवला असून नगराध्यक्षपदावरही भाजपच्या रिमा गंधे यांनी बाजी मारली आहे. नगराध्यक्षपदाच्या थेट लढतीत भाजपच्या रिमा गंधे यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार हेमांगी पाटील यांचा 972 मतांनी पराभव केला. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच रिमा गंधे आघाडीवर होत्या आणि अखेर त्यांचा विजय निश्चित झाला. या निवडणुकीत वाडा नगरपंचायतीत भाजप विरुद्ध शिंदे गटाची शिवसेना अशी थेट लढत पाहायला मिळाली. मात्र निकालातून भाजपचे वर्चस्व स्पष्ट झाले असून शिंदे गटाला मोठा धक्का बसल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसला प्रत्येकी एक जागा मिळाली असून ठाकरे गटाच्या शिवसेनेलाही एक जागा मिळाली आहे.
निश्चितच आज आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीची ताकद जी आहे ती आधी होती, ती आजच्या निकालाने अधोरेखित झालेली आहे आणि त्यामुळे वाड्यामध्ये रीमाताईंचा, जव्हारमध्ये पूजाताईंचा प्रचंड मताधिक्याने विजय झालेला आहे. हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कार्यकर्त्यांचा एकजुटीचा विजय आहे. त्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी एकजुटीने पूर्ण प्रचारामध्ये सहभाग घेतला, संघटनाची शक्ती दाखवली आणि त्याच्यामुळे मला वाटते पूर्ण कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही प्रचंड मताधिक्याने इथे दोन्ही ठिकाणी विजय झालेलो आहे.
नगर परिषद होती, आता तुमच्या भाजपच्या ताब्यात आल्याने विकासाचा अजेंडा कसा राहणार?
निश्चितच भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या आधारित काम करते आणि विकासासाठीच आम्ही मतं मागितली आणि जनता जनार्दनाने विकासासाठी आम्हाला मतं दिलेली आहेत. मागच्या वेळची 2017 साली वाड्यामध्ये सुद्धा थोडी रुखरुख राहिली होती, पण ती आता पूर्ण कसर आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी भरून काढलेली आहे आणि मोठ्या ताकदीने आम्ही निवडणूक लढली आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष देवेंद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या पूर्ण ताकदीमुळे आम्हाला ही निवडणूक सहज सोपी गेली. पूर्ण कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या जोरावर आम्ही वाड्यामध्ये, जव्हारमध्ये मोठ्या मताधिक्याने आम्हाला विजय मिळालेला आहे.
खूपच आनंदाचा क्षण आहे. सर्वांना खूप या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते सगळे की आपण केलेलं समाजकार्याचं योग्य मोल मिळतं की नाही आणि ते खरंच वाड्या शहराच्या सर्व जनतेने आम्हाला आमचा जे त्यांच्यावरचा विश्वास आणि त्यांचा आमच्या दोन्ही सार्थ ठरवलेले आहेत आणि आम्ही भरघोस मतांनी जिंकून आलेलो आहोत. ही ईश्वरीय देणगी आहे एवढंच मी म्हणेन.
नगराध्यक्ष पदासह
माझी भावना एकच होती, ज्यावेळी मी प्रचार सुरू केला त्यावेळी तुम्ही माझी मुलाखत घेतली होती, त्यावेळी मी सांगितलं होतं की जेव्हा जेव्हा मी तिकडे जातो तेव्हा तेव्हा लोक सांगतात का तू निवडून येशील, आणि हे लोकांनी मतपेटीत मतं टाकून दाखवून दिलं. आणि माझं कार्य मला खरंच मी केलेली कामं आज कामास आली आणि लोकांनी मला दिलेली साथ ही जनतेची साथ आहे. हा माझा विजय नसून माझ्या जनतेचा विजय, माझ्या प्रभाग 1 नंबरमध्ये राहिलेला प्रत्येक माणसाचा, प्रत्येक लोकांचा, प्रत्येक मतदाराचा विजय. आणि यापुढे प्रत्येक मतदाराला ज्यांनी मला मत दिले नाही दिले सर्वांचं काम करीन आणि पुढे नक्की परत असंच यश मिळेल.
पहिला सर्वात आधी भारतीय जनता पार्टीचा विजय आहे आणि सर्व माझे कार्यकर्ते सोबत असल्यामुळे हा विजय भेटला.
शिवसेना शिंदे गटाने आम्हाला नाकारलं उमेदवारी देताना आणि त्यांनी उमेदवारी देताना नंदुरबारचा उमेदवार दिला आणि आम्हाला यावेळेस या ठिकाणी इथे भारतीय जनता पार्टीने स्वीकारलं आणि त्यांच्यामुळे हा भारतीय जनता पार्टीचा हा विजय आहे, सर्व मतदारांचा विजय आहे.
विजय झाल्याचा खूप आनंद आहे. भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवला त्या विश्वासावर मी खरा उतरण्याचा प्रयत्न केला आणि मी निवडून आलेलो आहे आणि येत्या पुढे मी आपल्या जनतेचं पूर्णपणे कामापुढे लक्ष देणार आहे.
दे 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 वाटताना दे.
हा विजय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा आहे. दिवंगत विष्णूजी सवरा साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन लाभले. हा विजय त्यांना आम्ही श्रद्धांजली म्हणून अर्पण करतो आणि हा विजय वाड्याच्या मूलभूत लोकांचा, इथल्या स्थानिक लोकांचा गरजेचा आणि लोकांनी दिलेला कौल हा खूप महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे लोकांनी स्थानिक लोकांना निवडून दिलेलं आहे. नगराध्यक्ष रिमा गंधे झालेले आहेत, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा नगरसेवक झालेलो आहेत. हा विजय लोकांचा आहे, भरभरून मतांनी विजय झालेला आहे. हा विषय गावाचा आहे, हा विजय वाड्या गावाचा आहे.